2019च्या विधानसभेच्या निवडणुकाचे निकाल लागल्यापासून रोज सकाळी संजय राऊत अगदी वेळेवर प्रसारमाध्यमांशी बोलतायत. अपवाद त्यांच्या 103 दिवसांचा, म्हणजे तुरुंगातल्या त्या दिवशी त्यांना काही बोलता आलं नाही, अन्यथा ते तिथूनही बोलले असते. पण संजय राऊतांचं हे रोज बोलणं सगळ्यात जर कोणाच्या जिव्हारी लागत असेल तर त्या भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांच्या आणि त्यातही अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांना अगदी मनापासून मानणाऱ्या लोकांच्या हे जिव्हारी लागतंय. आणि त्यात आता भर पडली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांची, की त्यांनाही संजय राऊतांचं हे रोज सकाळी जे काही बोलणं आहे किंवा व्यक्त होणं आहे ते मुळीच आवडत नाहीये. कारण बहुतांश वेळ संजय राऊत हे eknath shinde आणि सरकारवर रोज कोरडे ओढत असतात. मग आता संजय राऊतांना काउंटर करण्यासाठी म्हणून एका नेत्याचा उदय झाला. त्या नेत्याचं नाव आहे नितेश नारायण राणे. devendra fadnavis यांनी आपल्या चमूमध्ये असलेल्या nitesh rane यांची निवड केली की संजय राऊतांना काउंटर करण्यासाठी. पण संजय राऊतांना काउंटर करण्यासाठी लागणारे रोज लागणारे मुद्दे हे जरी nitesh rane आपल्या यंत्रणेमार्फत किंवा आपल्या स्वतःच्या वाचनातून मिळवत असले तरी त्या मुद्द्यांना आणि त्या गोष्टींना तितकी धार नाहीये हे nitesh rane यांच्या लक्षात आलं. आणि त्यामुळे आता nitesh rane यांनी जी भूमिका बदलली आहे किंवा जो पवित्रा घेतलेला आहे तो पवित्रा पाहिल्यानंतर nitesh rane कधी काळी काँग्रेसमध्ये होते, कधी काळी त्यांचा स्वतःचा पक्ष होता की ते संघाच्या शाखेत जात होते असा प्रश्न पडावा इतपत त्यांनी हिंदुत्वाची भूमिका मांडायला सुरुवात केली आहे. आणि त्यांच्या या भूमिकेचा त्रास आता अजितदादांनाही होतोय आणि कदाचित तो भाजपमधल्या जुन्या जाणत्या काही मंडळींनाही होतोय. पण nitesh rane यांना नेमकं कळून चुकलेलं आहे की हीच लाईन चालवली तर आपण हिरो आणि हिरोपासून सुपर हिरो होऊन जाऊ. पण त्या सगळ्या प्रयत्नामध्ये आधीच मुस्लिमांपासून आणि दलितांपासून दुरावलेला भाजप हा अडचणीत येणार का? नितेश राणेंचं करायचं काय असा प्रश्न आता भाजपला पडण्यासारखी स्थिती आपल्याला भाजपमध्ये बघायला मिळते. काय आहे हे सगळं प्रकरण मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, nitesh rane, निलेश राणे आणि त्यांचे वडील नारायण राणे या तिघांच्या कडे असलेला कंटेंट किंवा या तिघांचं वक्तव्य याबद्दल मी काही आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेपैकी बहुतांश लोकांना हे लोक काय बोलतात आणि कसे व्यक्त होतात हे माहिती आहे. पण त्यातही nitesh rane यांचा जर आपण विचार केला तर devendra fadnavis यांच्याकडे जे काही जवळचे लोक आहेत त्यापैकीचा एक सहकारी म्हणून nitesh rane यांच्याकडे पाहिलं जातं. बरं, हे आपण नाही सांगत आहे, तर 2014 पासून विधिमंडळाचे सदस्य असलेले nitesh rane स्वतःच असं जाहीरपणे सांगतात की माझा बॉस सागरवर बसलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला ते माझा बॉस सागरवर बसलाय असं सांगतात. बरं का? तर nitesh rane यांचे नेते म्हणून devendra fadnavis असले, ते उपमुख्यमंत्री म्हणून जरी असले, नितेश राणेंना ते आशीर्वाद देते जरी असले तरी ते सध्या राज्याचे गृहमंत्री आहेत आणि त्यामुळेच पोलिसांनी एक दिवस सुट्टी घ्यावी आणि आमच्या हाती आम्हाला संधी द्यावी किंवा पोलिसांनी एक दिवसाच्या रजेवर जावं किंवा पोलिसांनी आम्हाला 15 मिनिटं आमचा हात मोकळा सोडायला द्यावा, अशा पद्धतीची जी काही विधानं गेल्या काही काळामध्ये विशेषतः अल्पसंख्य समाजाबद्दल जी नितेश राणेंनी केलेली आहेत ती पाहिल्यानंतर हे nitesh rane तेच आहेत का की जे भाजपला कधी काळी जवळच्या असणाऱ्या रामगणेश गडकरी यांच्या पुतळ्याबद्दल त्यांनी केलेलं वक्तव्य किंवा त्यांनी घेतलेली भूमिका, मग ते बाबासाहेब पुरंदरेंबद्दलची त्यांची भूमिका किंवा काँग्रेसमध्ये असताना त्यांनी मांडलेली मतं, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर नितेश राणेंचा उदय हा devendra फडणवीसांच्या क्षितिजावर का झाला तर sanjay raut यांना काउंटर करण्यासाठी. आता sanjay raut हे दैनिक सामनाचे संपादक आहेत, गेली अनेक वर्ष ते पत्रकारितेत आहेत, जवळपास 4 दशकांची त्यांची कारकीर्द आहे आणि त्यामुळे दिल्लीतलं त्यांचं वागणं, वावरणं, शिवसेनेचं मुखपत्र चालवणं आणि त्यांच्याकडे असलेला जो जनसंपर्क आणि जनसंग्रह आहे तो पाहिल्यानंतर sanjay raut हे अधिक प्रभावशाली पद्धतीने अपडेट असतात किंवा त्यांना या सगळ्या घडणाऱ्या घटनांचं आणि घडामोडींचं ज्ञान असतं. त्यामुळे ज्या दुसऱ्या म्हणजे आजच्या गोष्टींवर किंवा आजच्या बातम्यांवर दुसऱ्या दिवशी ते 11 वाजता जाऊन संपादकीय लिहित असतात, पण त्याच्या आधी 10 वाजता आपल्या मैत्री या भांडूपच्या निवासस्थानातून उतरल्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत असतात. आणि त्या या सगळ्यातून ते काय करतायत तर ते फडणवीसांवर हल्ला करतायत, ते एकनाथ शिंदेंवर हल्ला करतायत. पण या सगळ्या हल्ल्यातून जर भाजपला सावरायचं असेल तर भाजपचे जे काही प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते, मानद प्रवक्ते, मानलेले प्रवक्ते असे जे काही लोक आहेत ते कोणीही फारसे उपयोगाचे नाहीत. हे ज्या वेळेला फडणवीसांच्या लक्षात आलं त्यावेळेला लोहे से लोहा काटताय असं म्हणत नितेश राणेंचा उदय झाला. पण याच सगळ्या घडामोडीमधून nitesh rane यांना हे कळलेलं आहे की आपण sanjay raut यांचा फार वेळ काही सामना करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपण आपली प्रतिमा बनवायला हवी आणि ते त्यांना जे कळलंय त्यामुळे मग haji arafat shaikh बरोबरचा त्यांचा वाद असेल किंवा अजितदादांना त्यांच्या जी काय धर्मनिरपेक्ष भूमिका अजितदादांनी त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये घेतलेली होती त्या भूमिकेला तडा जाणं असू द्या. त्यामुळे अजित पवार हे जर नितेश राणेंना सुनावत असतील किंवा ते त्यांना काही गुरुमंत्र देत असतील, ते त्यांचे काही कान टोचत असतील वडीलकीच्या नात्याने, तर दुसऱ्या बाजूला devendra fadnavis यांना आता कदाचित प्रश्न पडला असेल की नितेश राणेंचं करायचं तर करायचं काय? याचं कारण काय? तर अगदी थेट devendra fadnavis नितेश राणेंना तुम्ही शांत राहा, तुम्ही बोलू नका हेही सांगू शकतील, पण ते आता त्यांना तसं करण्याची कदाचित संधी त्यांचाच पक्ष आणि त्यांच्या पक्षातले जे काही कट्टर हिंदुत्ववादी आहेत ते कदाचित देणार नाहीत. याचं कारण काय? तर जी लाईन nitesh rane चालवत आहेत, विशेषतः हिंदुत्वाची लाईन, आणि या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीत मुस्लिम मतदारांनी हिंदुत्ववादी पक्षांकडे, विशेषतः shiv sena आणि भाजपकडे जी पाठ फिरवलेली आहे ती पाहिल्यानंतर अत्यंत आक्रमकपणे जे हिंदू आपल्या बरोबर राहिले त्यांचीच लाईन चालवण्याचा प्रयत्न हा nitesh rane यांनी सुरू केलेला आहे. आणि त्यामुळे मग मशिदीत घुसून मारू, मग ते waris pathan असू द्या किंवा haji arafat shaikh असू द्या, या नेत्यांबरोबर बोलण्यासाठी किंवा हुज्जत घालण्यासाठी, वाद करण्यासाठी भाजपचे नेते कमी पडलेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि या rane कुटुंबाचा एक भाग काय आहे की त्यांना एक स्पेस दिसते की इथे कोण कमी पडतंय आणि आपण ती स्पेस नेमकी कशी भरून काढायची. त्यामुळे devendra fadnavis यांच्याकडे प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील किंवा परिणय फुके असतील किंवा विश्वास पाठक असतील किंवा अवधूत वाघ असतील, ही जी कोणी मंडळी असतील ती haji arafat shaikh आणि waris pathan यांची भाषा बोलू शकत नाहीयेत. हे ज्या वेळेला फडणवीसांना कळलं आणि नितेश राणेंनाही कळलं त्यावेळेला त्यांनी याच भाषेचा अवलंब केलेला आहे.
माझं काम आहे हिंदुत्वाची बाजू लावून धरणं, जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणणं. आम्ही कोणावरही पहिला अंगावर चालून गेलेलो नाही, जे अंगावर आले त्याला आम्ही उत्तर दिलेलं आहे. आता त्याबद्दल अगर आमच्या पक्षातले माझे काही सहकाऱ्यांचं वेगळं मत असेल तर आमचे प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ पातळीचे लोक बघून घेतील. कुठेही कितीही गुन्हे दाखल करून दे, मी माझ्या धर्मासाठी जेवढा आवाज उचलायचा आहे, जेवढा आक्रमक व्हायचंय, मी आक्रमक ह्या पुढेही होणार.
आणि राणेंची भाषा याच्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ कधीतरी करूया, पण आत्ता जो मुद्दा आहे की दिल्लीतल्या मोठ्या नेत्यांकडे, विशेषतः अमित शहांकडे nitesh rane यांना थोपवा, त्यांना शांत करा, त्यांना जरा थोडं दमाने घ्यायला सांगा, असं सांगण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून सुरू झालेला आहे. तर आता राष्ट्रवादीच्या नेत्यांची अडचण ही भाजपला आधीच झालेली आहे, त्यामुळे ही नितेश राणेंची भूमिका किंवा भाजपच्या नेत्यांची भूमिका आणि भाजपने नितेश राणेंकरवी घेतलेली भूमिका ही आम्हाला योग्य वाटत नाही असं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना किंवा अजितदादांना जर भाजपपासून दूर जायचं असेल किंवा या महायुतीतून बाहेर पडायचं असेल तर कदाचित nitesh rane हा त्याच्यासाठीचा सर्व्हिस रोड होऊ शकतो. म्हणजे ज्यावेळेला मुख्य रस्त्यातून बाहेर पडणं तुम्हाला शक्य नसतं, कोंडी असते, त्यावेळेला तुम्ही सर्व्हिस रोडने जाता. कदाचित nitesh rane ही अजितदादा पवार यांची या हिंदू मुस्लिम मुद्द्यावरून एक सर्व्हिस रोडची व्यवस्था भाजपनेच केली आहे का? कारण nitesh rane, निलेश राणे आणि नारायण राणे या सगळ्यांना म्हणजे माध्यमातला कर्मचारी म्हणूनही किंवा माध्यमातला प्रतिनिधी म्हणूनही मी ओळखतोय आणि त्या कोकण किनारपट्टीवरचा रहिवासी म्हणून मला त्यांची एकूणच गोष्ट माहिती आहे. त्यामुळे आपल्या नेत्याला काय अभिप्रेत आहे हे या कुटुंबातल्या तिन्ही लोकांना नीट कळतं आणि जे हवंय ते बरोबर मांडणं हे त्यांचं काम आहे. आता कदाचित ही गोष्ट भाजपला अभिप्रेत आहे का की अडचण झालेल्या अजितदादांचा कार्यक्रम हा आपण करू शकत नाहीये, तर तो स्वतःच अजितदादांनी उडवून घ्यावा आणि त्याला nitesh rane कारणीभूत ठरावं असं आहे का? याचं कारण काय? तर याचं कारण nitesh rane यांनी आपल्या वडिलांसारखं आपलं नेटवर्क बनवलेलं आहे. मित्र हो, मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगतो की ज्या पद्धतीत मग भिवंडी असो, मग मुंब्रा असो किंवा मग मुंबईमधले काही पब्स असो, बार असो किंवा बॉलिवूडमधल्या काही घडामोडी असो, नारायण राणे यांच्याकडे याबाबतच्या म्हणजे जेव्हा ते विधिमंडळाचे सदस्य होते, राज्याचे मुख्यमंत्री होते, विरोधी पक्षनेते होते, त्यावेळेला या संदर्भातली माहिती अगदी इत्यंभूत आणि व्यवस्थित असायची. आत्ता त्यांच्या पावलावर पावलं टाकण्याचा प्रयत्न करतोय तो nitesh rane, आमदार आहे कणकवली आणि देवगड या मतदारसंघाचा, पण त्याच्याकडे ज्या पद्धतीची माहिती असते ही माहिती आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या पक्षासाठी कशी वापरायची हे nitesh rane यांना नीट कळलेलं आहे. आणि त्यामुळेच nitesh rane ही आता भाजपमधल्या काही बोटचेप्या लोकांची अडचण ठरलेली आहे की ज्यांच्या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदारसंघ आहेत. आता तीच अडचण शिवसेनेतल्या काही नेत्यांच्या बाबतीतही ठरू शकते, कारण खूप मोठ्या प्रमाणात जर आपण मुस्लिम मतांचा विचार केला तर तिथे नितेश राणेंमुळे किंवा भाजपच्या या भूमिकेमुळे फटका बसू शकतो. आणि याच सगळ्या गोष्टींमुळे जर नुकसान या सगळ्या नितेश राणेंच्या आणि भाजपच्या भूमिकेमुळे झालं तर ते अजित पवारांचं सर्वाधिक होऊ शकतं. आणि त्यामुळेच अजित पवार हे nitesh rane यांच्या या भूमिकेला कंटाळलेले आहेत. पण त्याच वेळेला त्यांनी थेट दिल्लीत जाऊन nitesh rane यांची जर तक्रार केली तर nitesh rane आता प्रतिमा म्हणून जेवढे आहेत त्यापेक्षा अधिक मोठे होतील, कारण आधीच पक्षात त्यांचं वजन या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे वाढतंय आणि त्यामुळे हे वाढणारं वजन जर अजितदादांनी स्वतःहून नेऊन राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांसमोर मांडलं तर कदाचित राणेंपेक्षा नितेश राणेंचाच फायदा अधिक होऊ शकतो असं आपल्याला दिसतंय. आता फडणवीसांनी उभं केलेलं हे जे संजय राऊतांच्या समोरचं जे भूत आहे नितेश राणेंचं, ते संजय राऊतांच्या मानगुटीवर बसण्यापेक्षा फडणवीसांच्या मानगुटीवर तर बसणार नाही ना, अशी भीती फडणवीसांच्या काही जवळच्या लोकांना वाटते. पण या सगळ्यातून nitesh rane यांनी आपला पॉलिटिकल गोल आणि स्कोर हा तर सेट केलेलाच आहे आणि त्याचबरोबर जी एक आक्रमक हिंदू युवा नेता म्हणून जी आपली प्रतिमा करायची होती ती देखील करायला nitesh rane चुकलेले नाही आहेत. म्हणजे मग आपण बिहारच्या गिरिराज सिंगांचं उदाहरण जर घेतलं तर गिरिराज सिंग जे काही बोलायचे त्याचा भाजपला त्रास तर व्हायचाच, पण 6 वेळा निवडून येण्याची लोकसभेवर जी काही हातोटी आणि करिश्मा हा गिरिराज सिंग यांनी जो साधला होता, कदाचित तशीच गोष्ट nitesh rane यांच्या बाबतीत होऊ शकते. आणि जर समजा भविष्यात महायुतीचं सरकार आलं तर nitesh rane हे मंत्रिमंडळात असायला हवे असा हट्टही ही हिंदुत्ववादी मंडळी जी भाजपला सतत आपल्या बरोबर हवी असतात पण काम झाल्यानंतर अडगळीची वाटतात, ती मंडळी नितेश राणेंचा आग्रह करायलाही मागे पुढे पाहणार नाहीत. इतकी nitesh rane यांची लोकप्रियता आणि भूमिका ही हिंदुत्ववादी पक्षांमध्ये झिरपत चाललेली आहे. पण त्यासाठी आत्ता भाजपला हा विचार करावा लागेल की आपल्यावर रुसलेली मुस्लिम वोट बँक याच्यासाठी नितेश राणेंना शांत करायचं की पक्षाचा कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून नितेश राणेंचा पुरस्कार करायचा. त्यामुळे nitesh rane यांचं राजकारण, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांचं आक्रमकपणे व्यक्त होणं हे आत्ताच्या घडीला फडणवीस आणि बावनकुळे, खरं तर बावनकुळेंच्या हाती आता काही फारसं राहिलेलं नाही असं आपल्याला दिसतंय, त्याच्यावरचा माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे, जरी ते प्रदेशाध्यक्ष असले तरी. त्यामुळे फडणवीस यांच्यासाठी nitesh rane नावाची ही दुधारी तलवार नेमकी कशी चालवायची आणि ती चालवता चालवता आपलाच रक्तपात होणार नाही ना, याचं भानही आता फडणवीस यांना वेळीच आणून घ्यावं लागेल. आणि जर त्यांनी ते आणून घेतलं तर ते राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांसमोर nitesh rane यांचं वजन वाढवणारही ठरणार आहे. त्यामुळे nitesh rane यांची अवस्था बाजीगर सारखी झाली आहे. हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते. महाराष्ट्राच्या राजकारणातला हा बाजीगर भाजपसाठी किती उपयुक्त ठरणार आहे हे येणाऱ्या काळात आपल्याला कळू शकणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, nitesh rane यांची ही जी हिंदुत्ववादी भूमिका आहे ही मुस्लिम वोट बँक गमावणाऱ्या भाजपसाठी अडचणीची ठरू शकते का? या भूमिकेमुळे भाजपमध्ये nitesh rane यांचा व्यक्तिगत फायदा होऊ शकतो का? nitesh rane यांच्या मतदारसंघात फार मोठा मुस्लिम मतदार नसल्यामुळे ते या सगळ्या भूमिकेला स्वीकारतायत का? आणि त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांच्या पक्षाचं आणि मित्रपक्षाचं नुकसान होऊ शकतं का? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.